संत तुकाराम महाराजांचे अभंग हे समाजातील ढोंगीपणा, अंधश्रद्धा आणि नैतिक अधपतनावर कठोर प्रहार करणारे आहेत. बाईल सवासीन आई हा अभंग त्याच विचारांचे उत्तम उदाहरण आहे. या अभंगातील प्रत्येक ओळीचा अर्थ आणि त्यातील सामाजिक संदेश आपण पुन्हा सविस्तरपणे पाहूया. बाईल सवासीन आई, आपण पितरांचे ठाई. संत तुकाराम महाराज या चरणामध्ये एका ढोंगी व्यक्तीचे वर्णन करतात. ही व्यक्ती आपल्या आईच्या श्राद्धाच्या वेळी धार्मिक परंपरेनुसार एका सवासीन स्त्रीला बोलवण्याऐवजी स्वतःच्याच पत्नीला आईच्या जागी बसवतो. त्याचप्रमाणे वडिलांच्या श्राद्ध विधीमध्ये तो स्वतःच पितरांच्या जागी बसतो. हे कृत्य धर्म नियमांनुसार पूर्णपणे चुकीचे आहे. हे चरण दांभिकतेवर म्हणजेच पाखंडावर एक तीव्र हल्ला आहे. बाईल सवासीन आई हा शब्दप्रयोग एका पवित्र नात्याचा अपमान दर्शवतो. तुकाराम महाराज सांगतात की ज्या व्यक्तीच्या मनात मायेचा आणि श्रद्धेचा अभाव असतो ती व्यक्ती केवळ दिखाव्यासाठी धार्मिक विधी करते. अशा व्यक्तीसाठी नात्यांची आणि धर्माची पवित्रता महत्वाची नसते, तर केवळ औपचारिक कर्मकांडांचे पालन करणे पुरेसे असते. या वागण्यातून तो आपलेच कुटुंब आणि धार्मिक कर्तव्य नष्ट करत आहे. थोरवेच झाला नष्टा, अवघ्या अपसव्य चेष्टा. हा अभंगाचा मुख्य भाग आहे, जो पहिल्या चरणाचा अर्थ अधिक स्पष्ट करतो. संत तुकाराम महाराज म्हणतात की अरे मूर्खा, नष्टा, तू मोठा खर्च केलास, पण तुझे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले, कारण तुझ्या सर्व कृती चुकीच्या, अपसव्य आहेत. हे ध्रुवपद ढोंगीपणाच्या परिणामावर भर देते. वेच झाला म्हणजे खर्च झाला. याचा अर्थ केवळ पैशांचा नाही, तर वेळ, ऊर्जा आणि प्रयत्नांचाही आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की जर तुमच्या कृती प्रामाणिक नसतील, त्या योग्य मार्गाने केल्या नसतील, तर तुम्ही कितीही खर्च किंवा कष्ट घेतले तरी ते वाया जातात. हेच सूत्र जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लागू होते. कोणतेही काम योग्य विचार आणि शुद्ध हेतूने केले नाही तर त्याचे फळ मिळत नाही. विषयांचे चरवणी केली आयुष्याची गाळणी. या चरणामध्ये असा अर्थ आहे की या माणसाने आपले संपूर्ण आयुष्य फक्त इंद्रिय सुखांच्या किंवा विषयांच्या मागे धावून निरर्थकपणे वाया घालवले. या ठिकाणी चरवणी म्हणजे जनावरांप्रमाणे चरणे किंवा खाणे आणि गाळणी म्हणजे वाया घालवणे.
हा चरण मानवी मनाच्या वासना अंधतेवर टीका करतो. तुकाराम महाराज सांगतात की माणसाचे मन वासनांच्या मागे असे धावते जसे गाय चारा चरत राहते. या नादात तो आयुष्याचा खरा उद्देश विसरतो. जीवन हे केवळ भौतिक सुख उपभोगांसाठी नसून त्यात आध्यात्मिक आणि नैतिक मूल्यांचे पालन करणे आवश्यक आहे. जर आपण केवळ क्षणिक सुखांसाठी जगलो तर आपल्या मौल्यवान आयुष्याची बादली गळल्यासारखी होते. तुका म्हणे लंडा नाही दया देव धोंडा. शेवटच्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे लंडा नाही दया देव धोंडा. तुझ्या मनात हे लंडा, हे लबाडा, हे दुष्टा, तुझ्या मनामध्ये अजिबात दया नाही आणि तुझ्यासाठी देव म्हणजे नुसता दगड आहे. या ठिकाणी धोंडा म्हणजे दगड. हा चरण अंधकार, हा चरण अहंकार आणि निष्ठुरतेवर प्रहार करतो. ज्या व्यक्तीच्या हृदयात दया नाही तिच्यासाठी देव फक्त एक निर्जीव मूर्ती किंवा दगड आहे. अशा व्यक्तीची पूजा अर्चा निरर्थक असते, कारण खरा देव मंदिरात नसून माणसाच्या हृदयात असतो, जो प्रेम आणि दयेच्या भावनेनेच अनुभवता येतो. संत तुकाराम महाराजांचा हा उपदेश आपल्याला शिकवतो की धार्मिक कर्तव्य पार पाडण्यापूर्वी आपल्या हृदयात प्रेम, दया आणि माणुसकी असणे आवश्यक आहे. याशिवाय केलेले कोणतेही कर्म व्यर्थ ठरते.